नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण करून असलेला चित्रपट म्हणजे pandhrichi vari. pandhrichi vari हा चित्रपट 1988 साली प्रदर्शित झाला व त्यावेळी हा चित्रपट प्रचंड गाजला. त्यानंतर आज देखील हा चित्रपट अतिशय आवडीने प्रेक्षक पाहतात. या चित्रपटातील अनेक कलाकार आज हे जग सोडून गेले असले तरी त्यांच्या भूमिका आज देखील प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान धरून आहेत. या चित्रपटातील विठोबा ही व्यक्तिरेखा साकारणाऱ्या बालकलाकाराने खूप कमी वेळातच या जगाचा निरोप घेतला. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. pandhrichi vari या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेत्री जयश्री गडकर, अभिनेते बाळा धुरी, नंदिनी, राघवेंद्र काडकोळ, राजा गोसावी, अशोक सराफ तसेच बालकलाकार bakul kawatekar यांनी मुख्य पात्र साकारले होते. या चित्रपटाची निर्मिती अण्णासाहेब घाटगे यांनी तर दिग्दर्शन रमाकांत कवठेकर यांनी केलं. रमाकांत कवठेकर यांचा मुलगा bakul kawatekar यांनी या चित्रपटात विठोबा ही व्यक्तिरेखा साकारली होती. मात्र बकुल यांचं तरुणपणातच पुण्यामध्ये शिक्षण सुरू असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. bakul kawatekar यांचा भाऊ समीर कवठेकर हे देखील मनोरंजन विश्वात आज सक्रिय असून त्यांनी बकुल फिल्म्स या नावाची निर्मिती संस्था सुरू केली आहे. त्यांनी स्वराज्यरक्षक संभाजी, स्वराज्य जननी जिजामाता, राजा शिवछत्रपती अशा अनेक मालिकांची कार्यकारी निर्माता म्हणून काम केलेले आहे. आज देखील bakul kawatekar यांना त्यांचा चाहता वर्ग मिस करताना पाहायला मिळतो. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे pandhrichi vari या चित्रपटातील बालकलाकार bakul kawatekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.